अध्यक्ष महोदय, आपण आम्हाला जेव्हा सांगता की त्या मागण्यांवर चर्चा करा, बाब नंबर आणि या सगळ्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करा, आम्ही बाब नंबर सांगितलेला आहे, पेज नंबर सांगितलेला आहे, कुठे काय लिहिलेलं आहे ते सांगितलेलं आहे, आणि तरीसुद्धा जे आहे ज्या ठिकाणी पाच कोटी आम्हाला म्हटलेलं आहे ते म्हणतात चाळीसशे कोटी कसं,
हे वेगळं आहे, ओबीसी महामंडळ हे वेगळं आहे साहेब. महाज्योतीसाठी मी सांगतोय, महाज्योतीसाठी तीनशे पंचवीस कोटी रुपयाची मंजूर हे केलेली आहे, दोनशे रुपये मंजूर झालेले आहेत. त्याच्यात तुम्ही जे उल्लेख करतायत तो महामंडळाचा उल्लेख करतायत, ओबीसी महामंडळाचा उल्लेख करतायत, व्हीजेएनटीच्या महामंडळाचा उल्लेख करतायत. अशी माझी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण थोडं
तर तीनशे पंचवीस कोटीमध्ये कसं काय होणार? पण तुमचं काम त्यांच्या पाठीमागे खूप आहे, ते फार पुढे गेलेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला पैसे कमी आहेत.
म्हणलेला मला मंजूर आहे साहेब, पैसे कमी आहेत, पण मी जे सांगण्याचा उद्देश आपल्याला की पाच कोटी नाही आहेत, तिकडे तीनशे पंचवीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. थोडंसं कन्फ्युजन आपल्याला आहे. मी आपल्याकडे फॉर्म आहे, मी पाहिजे तर तो तुमच्याकडे पाठवतो. महामंडळांना पाच पाच मी सांगितलं तसं ऑलरेडी चौदा महामंडळं जी झाली आहेत त्या सगळ्यांची स्थापना होते, त्या सगळ्यांचं आर ओ सीकडे गेलेलं आहे का, आर ओ सीकडून एकदा अप्रुव्हल आलं की त्याच्यासाठी पण पन्नास पन्नास कोटी द्यायचं कबूल केलेलं आहे सगळ्या महामंडळांना, त्या माध्यमातून होणार आहे असे. आणि हॉस्टेलचा विषय संपलेला, एक परभणीचा विषय राहुल साहेबांनी सांगितलं होता, कसं आहे की
सगळे लिस्ट आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये पाच कोटीमध्ये मी हे सुद्धा धरलं की वसंतराव नाईक विभाजक विजाभज महामंडळ पाच कोटी, वसंतराव नाईक भाग भांडवल दहा कोटी तेरा लाख, ते सगळे मिळवले सगळे तरी सत्तेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपये होतात. हे घ्या तुम्ही, हे त्यांचे आकडे आहेत, माझे आकडे नाही साहेब. आणि ते सांगतात की पन्नास पन्नास कोटी कुठे आहे ते दाखवा ना, असं हवेत कसं काय बोलता तुम्ही?
माननीय मंत्री महोदय हे सांगण्याचा प्रयत्न करतायत आपल्याला, जी चौदा महामंडळं ओबीसी विभागाकडे आहेत त्यांना प्रत्येकी पाच कोटी रुपयाची तरतूद करून ते आरओसी कडं, साहेब ऐका ना, ते पाच कोटी रुपयाची तरतूद त्याला प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आरओसी कडनं त्याचं रजिस्ट्रेशन आल्यानंतर पुरवणी मागणी एक, पुरवणी मागणी दोन मध्ये त्याला तरतूद केली जाईल असं त्यांचं सांगण्याचा उद्देश आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदाच्या चौदाला त्यांनी पाच पाच कोटी रुपये समान ठेवलेले आहेत. ते ते सांगतायत ना साहेब, त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं आता पाच पाच कोटीची तरतूद केलेली आहे. जेव्हा माननीय मंत्री महोदय ऑन रेकॉर्ड सांगतायत तेव्हा त्याच्यामध्ये सन्मान्य भुजबळ साहेब मंत्री महोदयांच्या बोलण्यावर, जसं सभागृहामध्ये सन्मान्य सदस्यांच्या बोलण्यावर आपण विश्वास ठेवतो, तसं सन्मान्य मंत्री महोदय म्हणतायत चौदाच्या चौदा विभागांना पाच पाच कोटी रुपयाची टोकन प्रोव्हिजन केलेली आहे.
मी जे आम्हाला पुरवणी मागण्या छापून दिल्या त्याच्यावर विश्वास ठेवणार.
माननीय भुजबळ साहेब, माननीय मंत्री महोदय पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतायत की आरओसी कडून त्याचं अंतिम रजिस्ट्रेशन आल्यानंतर त्याला लागणारी वित्तीय तरतूद टप्प्याटप्प्यानं आम्ही करू, हे त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता याच्यामध्ये विनाकारण आणखीन कॉम्प्लिकेशन निर्माण करण्यापेक्षा माननीय मंत्री महोदय सकारात्मक आहेत, आपण त्यांचं समजून घेतलं पाहिजे.
चला पुढे चला. नानाजी पूर्ण होऊ द्या ना. नाना भाऊ, नाही नाही, हा त्यांचं पूर्ण होऊ द्या ना आता, त्यांचं पूर्ण होऊ द्या. नाना भाऊ, याच्यावर चर्चा कशी काय?
अध्यक्ष महोदय, माझं होऊन जाऊ द्या सायटेशन त्यांना नंतर.
याच्यावर चर्चा नाही होऊ शकत. चला मंत्री महोदय,
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता मागणी झेड जी वन ते झेड जी फाईव्ह अंतर्गत एकूण चार हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी शहाऐंशी लाख एकवीस हजार फक्त इतके विनियोजन अनुदान मंजूर करण्याची सभागृहास विनंती करीत आहे.
याच्यावर चर्चा नाही होऊ शकत मंत्री महोदय.